Hello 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 hello, आवाज आ रही है? आता येतोय? आता येतोय? सॉरी, आता येत असेल सगळ्यांना आवाज. मी बंद केलं होतं, बंद होतं त्याच्यामुळे आवाज येत नव्हता. सॉरी, आता येतोय आवाज, आता येतोय, आता येतोय. Done done. सरजी लक्ष द्या, ऐका, सगळेजण लक्ष देऊन ऐका. सर विशेषणावरती प्रश्न आलेला आहे, कालवाचक क्रियाविशेषणावरती प्रश्न आहे. उतार्यावरती पहिल्या शिफ्टला 15 पैकी 5 प्रश्न उतार्यावरती आहेत. दुसऱ्या शिफ्टला पण उतारा म्हणजे पॅसेज, मराठी व्याकरणाचा पॅसेज आपल्याला ह्या शिफ्टमध्ये आलेला दिसतोय. ओके सर, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द परत एकदा फोकस आहेत, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. ओके, चला पुढचा पॉइंट. परत सेकंड शिफ्टला आणखीन एक भेदभाव वाक्यप्रचार आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आलेला आहे. संयुक्त आणि मिश्र वाक्य कोणते कोणते असतात हे पण आलेलं आहे. मित्रांनो 9 वाजता मराठी व्याकरणाचं लेक्चर सर घेणार आहेत तुमचं. तिसऱ्या शिफ्टला काय झालंय बघा, तिसऱ्या शिफ्टला त्या ठिकाणी शब्दाचं योग्य रूप कोणतं आहे. तिसऱ्या शिफ्टला शब्दाचे योग्य रूप कोणते आहे, योग्य रूप ज्यामध्ये तुम्हाला असं म्हणलेलं आहे की परीक्षेत सुयश मिळाले. ओके, परीक्षेत सुयश मिळाले, हे बंद करा की परीक्षेत सुयश मिळाले हा प्रश्न आला होता. तर सर परीक्षेत सुयश मिळाले असा एक प्रकारचा प्रश्न आहे हा. ओके, सुयश मिळाले आणि इथं काहीतरी समथिंग विद्यार्थी सुखावले अशा पद्धतीचा प्रश्न विचारला होता. त्याच्यानंतर रिकाम्या जागा भरा. आनंद झाला, आनंद कसा झाला, तुम्हाला पाहिल्यावर माझा आनंद कसा होतो, आनंद झाला, तर याच्यामध्ये रिकामी जागा आनंद द्विगुणित झाला, असा एकदम पांचट प्रश्न इथं विचारायला दिसतोय. ओके, त्याच्यानंतर पोरांनो शुद्ध शब्दावरती 3 प्रश्न विचारलेले आहेत त्यांनी. शुद्ध शब्दावरती 3 प्रश्न विचारलेले आहेत. अर्थपूर्ण वाक्यरचना विचारलेली आहे, अर्थपूर्ण वाक्यरचना विचारली आहे. ओके, येस सर, अर्थपूर्ण वाक्यरचना विचारलेली आहे. त्यानंतर घर शब्दाला समानार्थी शब्द, वाक्यप्रचार 3 विचारले आहेत. वाक्यप्रचार 3, हे पेपर जरा जास्त मोठा आहे बरं का, ह्या 2 शिफ्ट पेक्षा हा पेपर मोठा आहे, 25 प्रश्नाचा आहे. त्याच्यानंतर क्रिया विशेषण अव्ययवरती प्रश्न आहे, क्रिया विशेषण अव्ययवरती प्रश्न आहे. ओके, विरुद्धार्थी शब्द 2 विचारलेले आहेत तिसऱ्या शिफ्टला, विरुद्धार्थी शब्द 2 आहेत, विरुद्धार्थी 2 आहेत. त्याच्यानंतर शुक्ल पक्ष काय असतो हा एक प्रश्न आहे, शुक्ल पक्षावरती प्रश्न आहे तिसऱ्या शिफ्टमध्ये. काळावरती 2 प्रश्न आहेत, काळावरती 2 म्हणजे बऱ्यापैकी कव्हर केले पोरांनो, बऱ्यापैकी कव्हर केलेला आहे. इथं आपल्याला कुठेही प्रयोगवरती प्रश्न विचारलेला दिसत नाहीये आणि समासवरती सुद्धा प्रश्न विचारलेला दिसत नाहीये. हा एक पॉईंट तुम्हाला सगळ्यांनी याची नोंद घ्या. चला सर, म्हणजे बऱ्यापैकी प्रश्न इथं याच्यावरती विचारलेले दिसत आहेत. ओके सर, पुढचं इंग्लिश बद्दल बघा. इंग्लिश बद्दल काय काय आलेलं आहे. पहिल्या शिफ्टला पॅसेज आला होता, दुसऱ्या शिफ्टला पॅसेज आला नाही बरं का बरोबर. दोन्ही शिफ्टला, पहिल्या दोन्ही शिफ्टला पॅसेज आले आहेत इंग्लिश याच्यावरती. समरी ऑफ पॅसेज, त्याच्यानंतर सेंट्रल थीम ऑफ पॅसेज असे प्रकारचे प्रश्न. ओके, हे प्रश्न याच्यामध्ये विचारले आहेत पॅसेजवरती. ओके, त्याच्यानंतर सिनॉनिम्स आहेत, फिल्टर एरर विचारलाय, त्याच्यानंतर परत अँटोनिम विचारले आहेत. 6 ते 7 प्रश्न तुमचे सिनॉनिम आणि अँटोनिम वरती आहेत, 6 ते 7 प्रश्न, राईट. जसं की वॉश your हँडची इडम्स विचारलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बघा काय काय विचारले आणखीन, हे सगळे बाकीचे शब्द त्याच्यावरती विचारले दिसतात. म्हणजे अँटोनिम्स आणि सिनॉनिम वरती जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला असलेले दिसत आहेत. या सेकंड शिफ्टला परत सिनॉनिम अँटोनिम वरती प्रश्न आहेत, पॅराजंबल वर प्रश्न आहेत, इडियम्स फ्रेजेस वरती प्रश्न आहेत, आर्टिकल वरती सुद्धा प्रश्न असलेला दिसून येतो. त्यानंतर या थर्ड शिफ्टला काय काय प्रश्न आहेत एकदा बघूयात.
थर्ड शिफ्टला करेक्ट मिनिंग, हा एक करेक्ट मिनिंग विचारलाय, करेक्ट मिनिंग. दुसरा आहे एरर, एक विचारलेले आहे त्याच्यावरती एरर. त्यानंतर लिव्हिंग काय लाईव्ह लिव्हिंग बिलीव्ह, हा पॉइंट नाही मला कळला. चला इडियम एक विचारलाय. त्यानंतर ब्रेक the ice he idiom विचारले यांनी, ब्रेक the ice he idiom विचारलेली आहे, ब्रेक the ice he idiom विचारलेली आहे यांनी. पॅराजंबल वरती प्रश्न आहेत, पॅराजंबल वरती प्रश्न आहे, स्पेलिंग वरती प्रश्न आहेत, अँटोनिम वरती आणि सिनॉनिम वरती परत प्रश्न आहे. हे जरा जास्त विचारलं चाललंय बरं का बरोबर. आर्टिकल वरती प्रश्न आहे आणि पॅसेज पण विचारलेला आहे. आर्टिकल वरती प्रश्न आहे आणि पॅसेज पण आहे, पॅसेज. ओके, आर्टिकल वरती प्रश्न आहे आणि पॅसेज वरती पण प्रश्न आहे, राईट. चला सर, डन डन. त्याच्यानंतर थर्ड पार्ट शिफ्टचा, हे दोन्ही शिफ्टचे मी प्रश्न ऑलरेडी सांगितले तुम्हाला, हे दोन्ही शिफ्टचे ऑलरेडी प्रश्न सांगितलेत. थर्ड शिफ्ट मध्ये काय काय प्रश्न विचारलेले आहेत एकदा सांगून टाकतो मी तुम्हाला. एक सेकंड, जीएस चे प्रश्न अजून आले नाहीत माझ्याजवळ, जीएस चे प्रश्न आणखीन आले नाहीत. चला तोपर्यंत मॅथ रिझनिंगचे प्रश्न बघूयात. मॅथ रिझनिंगचे कोणते कोणते प्रश्न आहेत? तर सर रिझनिंगचे सकाळचे हे प्रश्न आहेत. आता सध्याच्या ह्याला रिझनिंगचे कोणते कोणते आहेत बा? सिलॉलिझम वर प्रश्न आहे. ओके, सिलॉलिझम आहे, बैठक व्यवस्था आहे, बैठक व्यवस्था आहे. त्याच्यानंतर संख्या मालिकावरती प्रश्न आहे, संख्या मालिका. अल्फाबेट सिरीज वरती प्रश्न आहे, अल्फाबेट सिरीज. त्याच्यानंतर तुलनावरती प्रश्न आहे. ओके, तुलनावरती प्रश्न आहे. सहसंबंधवरती प्रश्न आहे, सहसंबंधवरती प्रश्न आहे, राईट. ए म्हणजे plus B X, blood relation, sorry blood relation वरती प्रश्न आहे, नातेसंबंध, ब्लड रिलेशन वरती प्रश्न आहे. ओके, चला अल्फाबेटिकल सिरीज वरती जास्त प्रश्न आलेले आहेत, अल्फाबेटिकल सिरीज वरती सर्वाधिक प्रश्न आलेले आहेत, राईट. अल्फाबेट सिरीज वरती सर्वाधिक प्रश्न आपल्याला आलेले दिसत आहेत. ओके, चला आणखीन एकदा मी हे विचारून घेतो, जीएस चे कोणते कोणते प्रश्न आले. ओके, जीएस चे कोणते कोणते प्रश्न आले एकदा विचारून घेतो. चला पटकन, जीएस चे प्रश्न टाकले नाही तुम्ही आणखी याच्यात, जीएस चे प्रश्न टाकले नाहीत.
थांबा, आता जीएस चे प्रश्न सांगणारे डायरेक्टच आपल्याला लाईव्ह आलेले आहेत. ओके, त्यांना विचारूयात डायरेक्ट आपण. जीएस चे प्रश्न विचारणारे डायरेक्ट लाईव्ह आहेत, त्याच्या समोरच आहेत आपल्या. ओके, चला एकदा त्यांनाच विचारून घेऊया जीएस चे काय काय प्रश्न आहेत. सर, जीएस चे काय काय प्रश्न आले सांगा पटपट पटकन. लाईव्ह लेक्चर चालू आहे आमचं, कसं थांबायचं लाईव्ह? चला फटाफट बोला. रामेश्वरने दिला होता का पेपर आज? ओके, लाडूच्या मामाने पण दिलेला आहे. गोदावरी पाणी करार कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? बबन पाटील, आज आलेला प्रश्न आहे का? Okay, thank you. Godavari पाणी करार. चला अजून मॅथचे क्वेश्चन तर आले नाहीत. इंग्लिशला पॅसेजचे क्वेश्चन होते. तिसऱ्या शिफ्टमध्ये मराठीला पॅसेजला प्रश्न होता का? तिसऱ्या शिफ्टला मराठीमध्ये पॅसेजवरती प्रश्न होता का? मराठीचा पॅसेज होता तिसऱ्या शिफ्टला? तिसऱ्या शिफ्टला होता नक्की? तिसऱ्या शिफ्टला पण मराठीचा पॅसेज आहे. तिसऱ्या शिफ्टला पण मराठीचा पॅसेज आहे. ओके, लिहिला नाही तुम्ही त्याच्यामुळे. चलो डन.
अर्थव्यवस्थेवर चार प्रश्न.
अर्थव्यवस्थेवरती 4 प्रश्न. अर्थव्यवस्था 4 प्रश्न. हा बोला, पटपट बोला.
देवेंद्र फडणवीस कोणत्या भागात निवडणूक लढवणार आहेत आता 2024?
बर, फडणवीस साहेब कोणत्या भागातून निवडणूक लढवणार आहेत? म्हणजे निवडणुकावरती प्रश्न आहे.
वॉटरमॅन
फडणवीस साहेब निवडणूक कोणती आहे?
2024 कुठून लढवणार?
2024 ची कुठून निवडणूक लढवणार आहेत? पुढचं बघ आणखीन.
भाक्रा नंगल हे कोणत्या नदीवर आहे?
भाकरा नांगल धरण कुठं आहे? कालच शिकवलेला प्रश्न आहे हा मी कालच्याच लेक्चरमध्ये.
वॉटरमॅन वॉटरमॅन कोणाला बोलतात?
हा हा वॉटरमॅन राजेंद्र सिंह. ओके, वॉटरमॅन कोणाला म्हणलं जातं? अजून
सुवर्ण पदक कोणी जिंकलं होतं ॲथलेटिक्स मध्ये 2023?
ॲथलेटिक्स मध्ये सुवर्ण पदक. ओके, आपला सगळ्यांना माहितच आहे. सुवर्ण पदक ॲथलीट मध्ये कोणी जिंकलेलं आहे? ऑलिम्पिक ना, ऑलिम्पिकचं. चला अजून
नैऋत्य मोसमी वारे भारताच्या कोणत्या भागात, म्हणजे पाऊस पडतो त्याला?
नैऋत्य मोसमी वाऱ्यावर प्रश्न आहे. नैऋत्य मोसमी वारे. अजून
G20, G20.
G20 वरती प्रश्न आहे. अजून बघा पोरांनो, हे सगळे तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकतात.
लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे?
लोणार सरोवर. पोरांनो, जे मी जिल्हा न्यायालयाला प्रश्न घेतो ते मोस्ट ऑफ प्रश्न कव्हर झालेत का याच्यामध्ये? जिल्हा न्यायालयाचे प्रश्न कव्हर झालेत का? गोदावरी करार, पाणी करार, महाराष्ट्र आणि खाली तेलंगणा, राईट. त्याच्यानंतर भाक्रा नांगल प्रकल्प झालेला आहे. वॉटरमॅन मी आता तुम्हाला जस्ट सांगितला. सुवर्ण पदक कोण जिंकलं हे रेग्युलर माहितच आहे आपल्याला. ओके, नैऋत्य मोसमी वाऱ्यावरती पण एक दोन प्रश्न झालेत. लोणार सरोवरती सुद्धा प्रश्न झालेले आहेत आपले, है ना.
महाराष्ट्राचे पांढरे सोने कोणते?
महाराष्ट्राचं पांढरं सोनं, ओके, पांढरे सोने महाराष्ट्राचं, हे सगळे येलो कलर मधले तिसरी शिफ्ट आहे बरं का पोरांनो, येलो कलर मधलं तिसरी शिफ्ट आहे.
ऑटोमोबाईल हब कुठे आहे?
ऑटोमोबाईल हब, ऑटोमोबाईल हब कुठं आहे? ओके,
क्रीडेवर प्रश्न आहे.
क्रीडावरती प्रश्न आहे, क्रीडा. ओके, अजून चालू घडामोडीचे पण प्रश्न आलेत बरेचसे. और क्या है? इको बजेट विचारलं होतं का?
हा, बजेट अर्थशास्त्रामध्ये आले होते.
इको, हा, इको बजेट वरती विचारलेले आहेत प्रश्न. लोकसंख्येवरती प्रश्न होता का?
नाही.
तिन्ही शिफ्टला, कोणत्या शिफ्टला नव्हता? लोकसंख्येवरती कोणत्याही शिफ्टला प्रश्न नाही. गोदावरी बद्दल पहिलाच प्रश्न लिहिला ना वरती. गोदावरी बद्दल जिल्हे विचारले सर, गोदावरीचे जिल्हे स्टेनोला विचारलं होतं.
स्टेनोला विचारलं होतं.
हा,
तेच इकॉनॉमी आलं.
अजून?
Automobile hub, all India Muslim League.
मुस्लिम लीगचा उद्देश काय होता स्थापन करण्याचा?
ओके, मुस्लिम लीग स्थापन करण्याचा उद्देश, मुस्लिम लीग स्थापन करण्याचा उद्देश हा एक प्रश्न आलेला आहे. और बताओ,
राज्य
अर्थमंत्री कोण हे सकाळच्या शिफ्टचा प्रश्न आहे, I think so.
हे काय?
योजना कोणती विचारली होती का? योजनावरती प्रश्न विचारला होता.
हा, ते लेकरांना अर्थसहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोणती योजना तयार केलेली आहे?
लेकरांना म्हणू का तर लहान मुलांना म्हणू?
लहान
अर्थसहाय्य, लहान मुलांना अर्थसहाय्य करण्यासाठी योजना कोणती आहे? ओके, लहान मुलांना अर्थसहाय्य करण्यासाठी कोणती योजना आहे? ओके, अजून
त्याच्यामध्ये लेक लाडकी आणि बेटी बचाव बेटी पढाव हे दोन ऑप्शन होते.
लेख, ओके ठीक, चला पुढचं झाले. चला पोरांनो, मी तिन्ही शिफ्टचं तुमच्या समोर अनालिसिस ठेवलेलं आहे. सर तुमच्या लेक्चरच्या नोटिफिकेशन सोबत तुमचा फोटो येतो, तो तेवढा चेंज करा, तुम्ही टीचर आहे. काय तुमच्या लेक्चर मी काय चेंज करू शकतो बे? कोणाचा फोटो येतो बाळा?
काय म्हणलं प्रश्न मला नाही कळत. सरकार तुमच्या लेक्चरचं नोटिफिकेशन सोबत तुमचा फोटो येतो, तो तेवढा चेंज करा.
पंचायत राजवर
तुम्ही टीचर. अच्छा अच्छा अच्छा, ते मिशाचे फोटो म्हणताय का तुम्ही? हा हा, ओके ओके दादा, ठीक आहे. चला अजून पंचायत राजवरती एक प्रश्न आहे.
पंचायत राजवर एक प्रश्न होता.
बर, RTI वर प्रश्न होता का?
नाही, RTI.
RTI वर प्रश्न होता, पंचायत राज. चला चला, सिंगम फोटो चेंज करा असं म्हणतायत. शिक्षक आहात सर, तुम्हाला तो सूट होत नाही असं म्हणतात काही जण. ओके सर, आम्ही असंच राहतो. ओके, जय हरी. आम्ही कधी काही कोणती स्टाईल नाही करणार, बस. अरे शिक्षकांनी काय असं राहू नये का, टी शर्ट घालू नये का, काय मिशा बिशा ठेवू नये का शिक्षकांना? ठीक आहे, पण ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर करून टाकू चेंज. ओके, नाही आएगा वो फोटो नाही आएगा. चला डन. एवढे प्रश्न विचारलेले आहेत, एवढे प्रश्न विचारलेले आहेत. चला मी आज प्रयत्न करतो याच्यावरती एखादं सेशन घ्यायचा, पण काय झालंय माझं आता सेशन कंटिन्युअस बिझी आहे. 8 वाजता परत माझं पेड लेक्चर आहे. न्यायालयाच्या बॅचमध्ये GS cover होते का? काय म्हणते स्नेहल? GS खूप कव्हर होते. अच्छा ओके. लेक लाडकी योजनेमध्ये किती पैसे दिले जातात असं विचारलं. ओके, व्हेरी गुड, छान. अजून करा सर लोकशाही आहे नका, तुम्ही नाही म्हणलं ना मग नाही करणार. उद्यापासून ना मी हे चपटा भांग पाडून येतो आणि ते हे धोती कुर्ता असताना ते घालणार आहे उद्यापासून. चला कोई बात नहीं. Twitter campaign for Talati result on 28 December. Okay sir, okay okay okay. Sujit Kumar Nagare sir, okay done. Sujit Kumar Nagare sir, okay. चलो, GS खूप टेन्शन आहे, आहे GS tension कारण खूप येत आहे. गोवा फिल्म अवॉर्ड मध्ये अभिनेत्रीचं नेम होते ऑप्शन मध्ये. अच्छा डन, ठीक आहे मित्रांनो. तर आता शिकवायचं काय, नुसतं फक्त तुमच्याशी बोलायला आलतो की काय काय आले विचारले, क्या क्या पूछा था ये बोलने को आया था, आ गया बता गया. ए शुभम, या GS बॉ ह्याच्यातलं काही सांग मला फक्त. रिझनिंग मध्ये ह्याच्यापेक्षा जास्त काय आले का?
काहीच नाही, सगळं काहीच नाही त्यापेक्षा.
ह्याच्यापेक्षा काहीच नाही, हेच पानसट होतं. बरं,
तुला दोन तीन प्रश्न आहेत.
सिलॉलिझम वरच प्रश्न आहेत, म्हणजे हेच एवढंच पानसट होतं.
एवढं.
काही दिवसानंतर मॅथच्या शिक्षकांवरती उपासमारीची वेळ येणार आहे. चला चला ठीक आहे पोरांनो, ही बॅच पण चालू आहे आपली.
सेमच पॅटर्न असणार का? हो, 100% सेम पॅटर्न. अभिजित, न्यायालयाची बॅच घेत असतो, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे. हे नवीन ऍप आहे ना, त्याच्यावर चालू आहे, म्हणजे टेस्टबुक ऍपवर चालू आहे. स्वप्नील काय म्हणताय? या प्रश्नांचे उत्तर सांगा. मला प्रॉपर प्रश्नच माहित नाही तर कसं काय उत्तर सांगणार आहे? ज्यावेळेस प्रॉपर प्रश्न कळतील त्यावेळेस सगळे सांगतो. सर, रिजनिंग वर लेक्चर घ्या ना. हो स्नेहल, मी प्रयत्न करणार आहे, पण माझा 8 वाजताच लेक्चर आहे आणि आज कंटिन्युअस लेक्चर झाले सकाळी संध्याकाळी 5 वाजल्यापासून. फोटो चेंज नाही करायचा. <laughs> बर, कोणाचा ऐकू बुवा. चला असो, काय हरकत नाही, थांबतो मी इथं, थांबतोय मी इथं. चला, जय श्रीराम. काय हरकत नाहीये. मला उत्तर द्या की सर, राज्यघटनेवर आले होते का? ए, राज्यघटनेवर आले का रे प्रश्न पोरा? शुभम, राज्यघटनेवर प्रश्न होते का?
राज्यघटनेवर नाही.
नव्हते. एखादा प्रश्न असेल राज्यघटनेवर, पण जास्त नव्हते. चला ठीक आहे मित्रांनो, थांबतो, परत भेटूयात रात्री 10 वाजता. रात को आऊंगा मैं 10 बजे, न्यायालय की तयारी कर लाऊंगा मैं. ओके, रात्री 10 वाजता हे न्यायालयावरचं लेक्चर आहे. ओके, चला ठीक आहे, थांबू, बाय बाय. रात को आऊंगा मैं <laughs> 10 बजे. हे 10 वाजता लेक्चर असतं न्यायालयावरचं, 10 वाजता लेक्चर असतं न्यायालयावरचं, आणि जीएस घेतो मी या न्यायालयाच्या बॅचमध्ये. ओके, सायन्स वगैरेचे प्रश्न वगैरे घेत असतो. चला बाय बाय मित्रांनो, बाय. पोस्ट काढा बे, पोस्ट काढा लवकर, माझ्यासारखं व्हा. एक पोस्ट काढलेली आहे, तुम्ही पण एकच पोस्ट काढा, बस खतम विषय. आणि पोस्ट काढून मस्तपैकी सगळ्यांना खुश करून टाका. ओके, चलो बाय. व्हिडिओ लाईक करा. Thank you.